नमस्कार नमस्कार, हॅलो, कशा सर्व. तर आजचा आपला व्हिडिओ आहे कुत्र्यावरचा जात आहे, म्हणजे आपण घरी आणलेला आहे कुत्रा, म्हणजे आपल्या घरीच होता ऑलरेडी, जन्म पण त्याचा झालेला आहे. प- बऱ्याच वेळा दाखवण्याचा प्रयत्न केला मी की कुत्रं नेमके कुठून आणलेलं आहे. म्हणजे लहान लहान पिलं होते त्याच्या वेळेस पण अं, इकडेच गेलो आपण इकडे कुत्रं बघायला, तर ते पण आला होता थोडासा ब्लॉग. आणि आता तर कुत्रं मोठं झालेलं आहे. तर बघा, हे कुत्रं असं आहे, शेरू नाव आहे याचं, म्हणजे आम्ही पाळलेलं आहे. हे श्लोक आहे, श्लोक याच्यासोबत दिवसभर खेळत राहतो, कारण त्याला खेळायला मित्रच नसते ना गावात, नाही त्याचे सर्व मित्र गेलेले असते शाळेत. मग श्लोकला कोणत्या सोबत पाहिजे म्हणून दिवसभर श्लोक कुत्र्यासोबत राहते. आणि त्याचे भाऊ वगैरे सर्व आले की मग त्याच्यासोबत तो खेळते, म्हणजे खेळते तो. तर बघा असा कुत्रा आहे, चांगला शेरू आहे आमचा. जे शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला मी याच्यावरती आहेत. म्हणजे हे काही आम्ही कुठून विकत नाही आणलं ना कुठून काही याला मागवलं ना कोणी दिलंही आम्हाला, तर हे आमच्या गावातलीच कुत्री आहे. ते कुत्री वगैरे सर्व आलेले आहे आपल्या एक दोन व्हिडिओमध्ये.
आमची आहे, आमची आहे म्हणा.
कुत्री पण आमचीच होती, आमची मीन्स आमच्या घरापासून आधीपासून तिचा जन्म झालेला आहे आणि ती राहते आहे. तर तिनं पिल्लं दिले होते खूप सारे पहिले चार पाच, त्यापैकी एक दोन कुत्रेच व- वाचलेले आहेत आणि ते मोठे झालेले आहे. ते बघा बघाच आम्ही शिरो नाव ठेवलेलं याचं. आता खूप दिवसापासून याचा व्हिडिओ घेतो म्हटलं, पण व्हिडिओ काही घेतला नाही, तर आज व्हिडिओ घेतलेला आहे याचा. तुम्हाला दाखवत आहे आमच्या घरचं शेरू, म्हणजे इथंच खाणं पिणं सर्व काही करते. आणि याची जागा आम्ही तयार केलेली आहे दुसऱ्या बाजूला, पण आज व्हिडिओमध्ये घेण्यासाठी त्याला इकडे आणलेलं आहे. तर आहे बघा अशा प्रकारचं आहे. पण काय काय कुत्र्याचं आम्ही तर आतापर्यंत आईला सांगितलंच नाही कुत्रा आपल्या घरी वागवतो म्हणून. तर आई बघा आज काय म्हणते त्या कुत्र्यासाठी,
काही आपल्या घरी वागून कुत्रं हे लेकरं चांगले नाही तर
म्हणजे पुरं खेळतात का दिवसभर त्यासोबत, लाल होते बिमार होते काय का नाही.
मग हा दिवसभर खेळतात नाही लेकरं,
श्लोकला पण नाही ना कोणी सोबती खेळायला, त्याच्यानं बरेच वेळ खेळतात.
मग माहित नाही त्याला शाळेत जायला लागते ना त्याले.
हे बस हे पोळी आणली त्यानं, काला पण टाकत आहे, कारण त्याचा मित्र म्हणून तो वागवत आहे. हे बघ काला पण करताय बारीक, खाते करते कारण खाते एक दोन वेळा.
खाते.
आम्ही टाकतो तुला कच्ची कच्ची पोळी थोडीशी, कधी कधी काला पण लावतो.
खाय खाय शिरू, खाय खाय.
हा.
शेरू शेरू चल इकडे, शिकंडे दे, शिकंड शिकंडे.
सगळ्यांनी दिली.
तर लोक गावठी कुत्रं म्हणतात, पण गावठी कुत्रं नाही आहे, आमच्या घरचं चांगलं वागवलेलं कुत्रं आहे आणि मन मिळव आहे, शांत स्वभावाचं आहे, म्हणजे डसत नाही कोणाला आणि जेव्हा भुकाचं तेव्हाच भुकतं आणि लहान मुलासोबत चांगलं खेळतो.
नाही डसत नाही.
तर अशा प्रकारचं कुत्रं आहे. याची जर आई आली तर ते थोडं कधी आई आली की त्यासोबत फिरायला जाते ते, आणि परत आई त्याची निघून गेली की तो परत इथं थांबते. तर ते आमच्या घरातच राहते, म्हणजे इथंच बाजूला. तर आईनं म्हटलंच की बा कशाला वागवतो काय वागवतो, पण कसं आम्ही जास्त काही वागवत नाही त्याला, म्हणजे आधीपासून त्या जन्मापासून तो इथं आहे किंवा असंच नाही प्रॉपर.
शेरू चल पोळी खाय इकडे बाय.
नाही खात का?
हा शेरू आहे, छान आहे मस्त, गब्बू गब्बू आहे पुन्हा, असं काही जास्त हे नाही, बारीक नाही. आणि जेव्हा काही रात्रीला काही कोणी काही गेलं इथून तर ते भुकतंही,
काका डसवेल भाऊ
डसत नाही बाबा, ते लहान कुरलो आहे, डसत नसतं त्याला.
डसवेल.
त्याला इंजेक्शन द्यायचं आहे आपल्याला आता.
हो काका.
हां
अबे अबे धर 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 एक इंजेक्शन दे.
हम्म. कुत्र्याचे इंजेक्शन देऊन आणावं लागतं त्याला.
जाऊ का इंजेक्शन? का तुमच्यापासून नाही आहे की इंजेक्शन?
इंजेक्शन आता त्याला भेटते आपल्याला दवाखान्यात, तर इंजेक्शन द्यायचं आहे त्याला, इंजेक्शन द्यायला न्यायचं आहे. कसं त्याच्या वागवता नाही येत. तर आम्ही लहान होतो त्यामुळे डसाची कमी भीती होती, पण आता थोडंसं मोठं झालं आहे, डसाची भीती वाढलेली आहे त्याची, त्याच्यामुळे याला इंजेक्शन द्यायला न्यायचं आहे. तर उद्याला नेईन आम्ही याला आणि इंजेक्शन देऊन आणेल.
का कुत्रीतले पायनाल मग गेली कुत्रीतले पायनाल मग
हा हा मग ए थांब, दूर थांब, त्याच्या जास्त एवढं नसतं वागवत त्याला.
झोप ना बे.
शेरू
त्या बाप
शेरू इथंच थांब, जाऊ नको कुठं, तर त्याला बांधून ठेवू आपण. ए बसत नसते शेरूवर, बसत नसते तसं, कुत्र्या बसत नसते.
आजी एक चाकू घ्या आणि त्याची दोरी का जाते.
नाही जात नाही, कुठे जात नाही, राहू दे त्याला, सोड सोड ना, इथंच जाणार आहे, कुठं जाणार आहे ते, इथंच थांबते आसपास, आपल्याच एरियात थांबते ते.
कुत्र्यावर बसून राहिला.
श्लोक, श्लोकचं खूप प्रेम आहे त्याच्यावर, श्लोकचा मित्रच आहे तो.
हो ना, त्या
कारण फॉरेन कुत्र्यापेक्षा आपले गावठी जे असतात म्हणजे खेड्यातले वागवलेले कुत्रे चांगले असतात.
इमानदार प्राणी.
हां, इमानदार प्राणी, चांगला प्राणी असतो कुत्रा. तर आम्हाला सर्व बेल्ट वगैरे पण आणायचा आहे याला, कारण आजपर्यंत तो कसा इथंच राहत होता, आम्ही कधी त्याला बांधलं नाही, कधी काहीच नाही, तसाच राहतो. नको त्याला,
आपतो लोकांना
राहू दे, खेळू दे मोकळं.
म्हणूनच नाही झाकी पडलं ते, त्या लेकराच्या झाकानच नाही.
बघा किती गरीब बैल आहे आमची मनुबाई पण त्याला हातात लावते. हातात लावा, तसं नाही, खाल्ले टाकू. हा असं खाल्ला खाल्ला बघा, म्हणून लावलेला आहे होळी.
आईला
असे बैल आहेत आमचे नवीन आणलेले, पहिले जुने बैल होते ते बैल आम्ही म्हणजेच बैल आम्ही ते विकले होते. विकले म्हणजे आता खूप हे झाले होते, म्हणजे वयस्कर झाले होते बैल आणि खूप दिवस झाले होते त्याला वागून. आणि आम्ही शेतकऱ्याला दिले का. आणि त्याच्यानंतर हे बैल आणले छोटे छोटे गोरे नवीन, म्हणजे आता दाखवतो म्हटलं एक दोन दिवसापासून, पण आज व्हिडिओमध्ये आलेला आहे.
पाणी पे
तर आपण हा व्हिडिओमध्ये पण घेतलेला आहे बैलाचे व्हिडिओ.
नाही का ना? पाणी पेजव ना,
हे असे गोरे आणलेले आहेत नवीन.
पाणी पेजव ना, पोळी खातो ना मग.
मनुबाई पण आलेले आहे. मनुबाई पण सोबत कुत्र्याला वागवत आहे. हे बघा, म्हणजे पाहत आहे, तिला पण आवडत आहे कुत्र्याला पाहणं. आणि आतापर्यंत मोकळंच होतं, पण ते श्लोकने त्याला दोरी बांधली, म्हणजेच ते फडक्याची दोरी बांधली साधी. तुम्ही व्हिडिओमध्ये पण की बा काय बांधलं त्याला, साधं बांधलेलं थोडंसं. म्हणजे आम्ही सहसा बांधतच नाही त्याला, पण आजच बांधलेलं आहे, कारण तो थांबत नव्हता. आणि याच एरियात नाही राहते ते, कारण असं काही त्याला जास्त काही एरिया राहत नाही.
पाणी पे पाणी पाणी पे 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 पाणी
खाते पिते इथंच, सर्व काही खेळते पण इथंच. वा मनुबाई काम अ, नाही पित त्याला, ताण नाही आहे. सरक बाजूला. अरे पेत आहे, पेत आहे, पाणी पेत आहे. पिऊ दे ना, पिऊ दे, पिऊ दे, पिऊ दे.
पे सांगते मग इकडून
सरक इकडं, लाट जाईल तुझ्या अंगावर. सरक सरक.
गोटा लावा लागते.
नाही नाही, काही होत नाही. शिरू पाणी पण पित आहे. आणि त्याच्यासाठी जागा आता सध्या तर इथंच, त्याच्यासाठी जागा आम्ही इथंच केलेली आहे, कारण सध्या कोपऱ्यात नाही का, इथंच राहते ते. नंतर त्याची जागा करायची आहे व्यवस्थित.
ओके.
अरे राहू दे, पाण्यात नसते टाकत, पाण्याच्या बाजूलाच राहत असते ते. आज भूक लागली तर खाते आणि ताण लागली तर पाणी पिल नंतर.
पाणी नंतर
मनू मन बरं हंबाला एकच आकुला मन बरं पाणी पे
पाणी
पे.
पे पे म्हणा जोरात.
ए इकडे बाय मनुबाई, हाय कर एक वेळेस सर्वाला. तर मनुबाई आलेले आपल्या इकडं बघा, म्हणजे ती तिकडे घरी राहते, पण आज हंबाला पुडी लावासाठी आली होती. तर आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला असेल तुम्ही. आणि आकुला पण ब- भेटली ती, म्हणजे जे आपण कुत्रं वागवलं शेरू, तर शेरूला पण भेटलेली आहे. मनुबाई बाय करा इकडेच पुन्हा. हा हा, आमची मनुबाई बघा कशी गोड हसते. अरे वा, लेच गोड किसी देते. का आहे
दंडी
नंदी, आपला नंदी, हा नंदी आहे. हा वानर पालक तू, वानर कुठे आहे? ते या झाडावर आले होते खूप. तर आज असले दिसले असते तुम्हाला, पण काल ते होती म्हणून मनुबाई तिकडे म्हणते खूप गेल बरं. पा मनुबाई अशी बसलेल्या बैलावर. अरे वा, किती मजा येत आहे, किती मजा येत आहे मनूला. आहा, आहा, आहा. इकडे बा, इकडे बा, इकडे बा.
बाय इकडे बाय
लोक उंट्यावर बसतात, कशावर बसतात, पण आज हंबा बसलेले आमची मनुबाई.
थंड थंड थंड.
सँडल केस लागतात अंगाला हंबाचे.
बाय बाय इकडे इकडे बाय इकडे ते काकाच्या बाय
इकडे बघ, इकडे बाय, यो इकडे बाय.
काकाच्या बाय काकाच्या
आमची मनुबाई बसलेले हंबावर.
कुठे बसले तू?
मनुबाई म्हणजेच मनस्वी. मनस्वीचे व्हिडिओ बघत असाल तुम्ही, शॉर्ट व्हिडिओमध्ये, लॉंग व्हिडिओमध्ये मनस्वी आलेले आहे.
म्हणजे म्हणजे
नंद्यावर बसले होते, नंद्यावर.
काय नंदी, काय आपला नंदी काय?
दंडी.
तर बघा, असा व्हिडिओ बनवलेला आहे आजचा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा फेसबुकला असेल तर. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye. हा व्हिडिओ इथं संपलेला आहे. अशा प्रकारचा हा व्हिडिओ घेतलेला आहे मी, म्हणजे साधारण घेतलेला आहे, जनरल घेतलेला आहे किंवा नेमके कसं असते हंबा वगैरे बसणं. असे गरीब बैला बा, एक जण कुचका देत आहे मागून. श्लोक, ए श्लोक पडील ना दीदी आपली बैल उचलतं. पण बघा, एवढा हरीब गरीब हंबा आहे की ते पूर्ण बसल्यावर पण बसू देत आहे. म्हणजे मनस्वी बसलेली आहे. या.